नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत अशा एका व्यक्तिमत्वाबद्दल जी एकोणावीसशे सत्तरच्या दशकात भारताच्या इतिहासात वादळासारखी आली आणि गेली. तिचं नाव आहे रुख्साना सुलताना, संजय गांधींची जवळची मैत्रीण आणि आपत्कालीन काळातील नसबंदीची मोहिमेचे खरा चेहरा. तिने एका वर्षात तब्बल तेरा हजार पुरुषांच्या नसबंदी केल्याचा दावा केला जातो. पण होती पण कोण होती ही रुख्साना सुलताना आणि का तिचं नाव आजही वादग्रस्त आहे, हे चला जाणून घेऊया. पण व्हिडिओला पुढे जाण्याआधी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रुख्साना सुलताना यांचं खरं नाव होतं मिनू बिंबेट. त्यांचा जन्म एका मिश्र धार्मिक कुटुंबात झाला आणि त्यांची आई झरीना हक मुस्लिम होत्या, तर वडील मदनमोहन बिंबेट हिंदू आणि भारतीय हवाई दलाचे अधिकारी होते. रुख्सानाच्या आजोबाचे आजोबा मियाँ एहसान उल हक हे बिकानेर संस्थानचे मुख्य न्यायाधीश होते. त्यामुळे रुख्साना एका सधन आणि प्रभावशाली कुटुंबात वाढल्या. पण त्यांचं वैयक्तिक आयुष्य तितकंच रंजक होतं. रुख्सानाचं लग्न शिवेंद्र सिंह यांच्याशी झालं, पण काही वर्षातच त्यांचा घटस्फोट झाला. त्यांची मुलगी अमृता सिंह ही बॉलिवूडची प्रसिद्ध अभिनेत्री आणि याचमुळे रुख्साना सैफ अली खानच्या सासू आणि सारा अली खानच्या आजी होत्या. त्यांची बहीण बेगम पारा या बॉलिवूडच्या जुन्या अभिनेत्री होत्या. त्यामुळे रुख्साना रुख्सानाचं बॉलिवूडशी जवळचं नातं होतं. पण रुख्साना खऱ्या अर्थाने चर्चेत आल्या ते एकोणावीसशे पंच्याहत्तरमध्ये, जेव्हा भारतात आणीबाणी लागू झाली आणि त्या त्यांनी संजय गांधी यांच्यासोबत काम सुरू केलं. पंचवीस जून दोन हजार पंच्याहत्तर रोजी पंतप्रधान इंदिरा गांधींनी देशात आपत्कालीन निर्णय जाहीर केला. या काळात नागरिकांचे मूलभूत हक्क निलंबित करण्यात आले आणि सत्तेचा केंद्रबिंदू बनले ते म्हणजे इंदिरा गांधींचे पुत्र आणि संजय गांधी. <clears throat> संजय गांधी कां संजय गांधींना कोणत्याही अधिकृत पद नव्हतं, पण त्यांचा प्रभाव प्रचंड होता. संजय गांधींनी पाच सूत्री कार्यक्रम जाहीर जाहीर केला, ज्यामध्ये जनसंख्या नियंत्रणाला विशेष महत्त्व होतं. त्यांचं म्हणणं होतं की भारताची वाढती लोकसंख्या देशाच्या प्रगतीला बाधक आहे. पण याच धोरणातून जन्म झाला नसबंदी मोहिमेचा. पण ही मोहीम राबवणं सोपं नव्हतं, विशेषतः दिल्लीच्या मुस्लिमबहुल भागात, जिथे लोकसंख्या नियंत्रणाच्या धोरणाचा विरोध होता. आणि याच ठिकाणी संजय गांधींनी रुख्साना सुलताना यांना पुढे केलं. रुख्सानाच्या मुस्लिम ओळखीचा फायदा घेत त्यांनी त्यांना पुराणी दिल्लीच्या जामा मस्जिद परिसरात नसबंदी मोहीम राबवण्याची जबाबदारी दिली. रुख्साना सुलतानांनी पुराणी दिल्लीतील दुजाना हाऊस येथे एक नसबंदी केंद्र स्थापन केलं. हे केंद्र लवकरच खूप प्रसिद्ध झालं. काही अहवालानुसार रुख्सानाच्या नेतृत्वाखाली एका वर्षात आठ हजार ते तेरा हजार पुरुषांच्या नसबंदी झाल्या. पण ही मोहीम कशी राबवली यावरून मोठा वाद निर्माण झाला.
लोकांना नसबंदीला प्रोत्साहन देण्यासाठी प्रलोभने दिली जात होती. पैसा, डालडा, ट्रान्झिस्टर रेडिओ, घड्याळ अशा अनेक गोष्टींचे आमिष दाखवले जायचे. पण बऱ्याचदा ही मोहीम जबरदस्तीने राबवली गेली. अविवाहित, निसंतान किंवा अगदी कमी वयात पुरुषांना नसबंदीला सामोरं जावं लागलं. रुखसाना यांच्या गाडीचा आवाज येताच जामा मस्जिद परिसरात लोक लपायचे. त्यांच्याबद्दल भीतीचं वातावरण होतं. काही लोकांनी तर ही मोहीम मुस्लिम समुदायाची लोकसंख्या कमी करण्याची साजिश असल्याची अफवाही पसरवली. या मोहिमेमुळे रुखसाना यांचं नाव कायमचं डागाळलं गेलं. त्यांना सरकारकडून चोवीस हजार रुपये बक्षीस मिळाल्याचं सांगितलं जातं. पण या मोहिमेचा सर्वात मोठा परिणाम म्हणजे जनतेचा रोष एकोणावीसशे सत्याहत्तर साली congress निवडणुकीत congress चा पराभवाचं मुख्य कारण ठरला. रुख्साना सुलतानाचा यांचा यांचा संजय गांधी संजय गांधींशी जवळचा संबंध त्यांच्या त्यांच्या सत्तेचा आणि प्रभावाचं मुख्य कारण होतं. त्यांचा प्रभाव इतका होता की congress चे मोठे नेते त्यांच्यापुढे आदराने वागायचे. याच कारणामुळे Indira Gandhi आणि मेनका गांधी यांना रुखसाना आवडत नव्हत्या. रुखसाना त्यांच्या स्टायलिश कपड्यांमुळे आणि मोठ्या काळ्या चष्म्यांमुळे ओळखल्या, पण त्यांची खरी ओळख ठरली ती नसबंदी मोहिमेचा चेहरा म्हणून. आज रुख्साना सुलतानाचं यांचं नाव आपत्कालीन काळातील एक वादग्रस्त व्यक्ती म्हणून वादग्रस्त व्यक्तिमत्व म्हणून ओळखलं जातं. त्यांच्या कृतीने हजारो लोकांचं आयुष्य प्रभावित केलं आणि त्यामुळे त्यांच्या आजही संमिश्र भावना आहेत. पण त्यांचे बॉलिवूडशी असलेलं नातं कमी रंजक नाही. त्यांची मुलगी अमृता सिंह, सैफ अली खानची सासू आणि सारा अली खानची आजी ही त्यांच्या कुटुंबाची आजची ओळख आहे. रुख्साना सुलतानाची यांची कहाणी ही सत्ता, प्रभाव आणि वादाची कहाणी आहे. आपत्कालीन काळात त्यांनी जे काही केलं त्याचा परिणाम त्यांना त्या देशालाही भोगावे लागला. आज भारतीय इतिहासात एका काळ्या अध्यायाचं प्रतीक म्हणून ओळखलं जातात. तुम्हाला रुख्साना सुलतानाची यांची कहाणी कशी वाटली आणि आपत्कालीन काळाबद्दल तुम्हाला आणखी काय जाणून घ्यायचं आहे हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नव्या कहाणीसह. तोपर्यंत नमस्कार.